अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाची एक व्हिडिओ घेऊन म-, महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर बघा, बावीस तारखेला, येत्या बावीस तारखेला आहे गुढीपाडवा, आपला आवडत्याचा दिवस, म्हणजे आपल्या आवडीचा दिवस, म्हणजेच आपल्या मराठी नूतन वर्षाचा पहिला दिवस. आणि ह्या दिवशी आपण जे काही करणार त्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. तर बघा, सगळ्यात मह-, महत्त्वाचं तुम्हाला मला हे सांगायचं आहे की तुम्ही कसे आहात, म-, मजेत आहात ना? काही अडचणी आ-, आहेत, काही आहेत, तर आपले स्वामी आहेत सगळं तारण्यासाठी, त्यामुळे काळजी करू नका. त्याचबरोबर तुम्ही स्वामी भक्त असाल ना तर नक्कीच नक्कीच खाली श्री स्वामी समर्थ लिहा, कारण मला माहिती आहे जेवढं नामस्मरण आपण श्री स्वामी समर्थांचं करू आपल्या आयुष्यातल्या तेवढ्याच अडचणी दूर होतील. त्यामुळे खाली कमेंट बॉक्समध्ये लगेच श्री स्वामी समर्थ लिहा आणि मला सांगा तुम्ही कसे आहात. तुम्ही एवढं जरी लिहिलं ना तरी मला कळेल की तुम्ही खूप सुखात आहात, खूप, तुम्ही खूप खुश आहात. तर चला आपल्या व्हिडिओ, आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. गुढीपाडवा, गुढीपाडवा हा नवीन वर्ष आपल्या मराठी कॅलेंडरनुसार, म्हणजे आपला जो महिना आहे, आपला जो मराठी, मराठी महिने जे आहे, जे चैत्र महिन्यापासून सुरुवात होते आणि शेवट होतो फाल्गुन. तर चैत्र महिना, चैत्र महिना म्हणजे चैत्र शुक्ल पहिला दिवस तो म्हणजे गुढीपाडवा. आणि ह्या दि-, हा दिवस आहे बावीस मार्च दोन हजार तेवीस. ह्या दिवशी आपला चैत्र नवरात्र सुद्धा चालू होते, चैत्र मास सुद्धा चालू होते आणि ह्या दिवशी अभ्यंग स्नान सुद्धा केलं जातं. अभ्यंग स्नान केल्याचे खूप फायदे ह्या दिवशी मानले जातात. त्यामुळे नक्कीच तुम्ही ह्या दिवशी आपल्या दिवाळीत कसं आपण अभ्यंग स्नान करतो तसं अभ्यंग स्नान नक्की करा. तर चला मी तुम्हाला ह्या दिवसाबद्दल थोडीशी माहिती सांगते. तर या दिवसापासून मराठी नवीन वर्ष प्रारंभ होतो. हा दिवस वर्षातील चार मुख्य मुहूर्तांपैकी एक असल्याचं सांगितलं गेलेलं आहे. या दिवशी नवीन कोणतंही कार्य करण्यास कुठल्याही प्रकारची मनाई नसते, कारण साडेतीन मुहूर्तापैकी गुढीपाडवा हे एक असा मुहूर्त आहे ज्या दिवशी तुम्हाला कोणतीही वेळ, कोणतीही काहीही गोष्ट बघायला लागत नाही. त्यामुळे कोणतंही शुभ कार्य सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकतात. या दिवशी श्री राम नवरात्र व चैत्र नवरात्र म्हणजे देवीचे नवरात्र सुद्धा प्रारंभ होतात. त्यामुळे अ, च-, अ, म्हणून चैत्र नवरात्रापासून श्री रामनवमीपर्यंत श्री राम रक्षाचं पठण करावं हे असं सांगितलं जातं. कारण श्री रामरक्षाचं पठण केल्याने तुमच्या आयुष्यात ज्या काही अडथळे, ज्या काही अडचणी येत आहेत त्या अडचणींपासनं तुम्हाला मार्ग सापडतो आणि तुम्ही पुढे जायला, म्हणजे आपण म्हणतो ना की तुम्ही पुढे जायला सुदृढ होतात किंवा तुम्हाला ती गोष्ट गोष्टीतनं काहीतरी सुटतं, काहीतरी मिळतं तुम्हाला त्यातनं. तर चैत्र नवरात्रीपासून चैत्र पौर्णिमेपर्यंत कुटुंबातील महिलांनी कुलस्वामिनीची सेवा म्हणून श्री दुर्गा सप्त सप्तशतीचा पाठ करावा. हा कसा करायचा आहे तुम्हाला? चौदा पाठ म्हणजे पूर्ण एक पाठ किंवा एकवीस पाठ म्हणजे चौदा पारायण किंवा एकवीस पारायण म्हणजे पूर्ण एक पाठ केलं ती एक पाठ होतो, म्हणजे पूर्ण पुस्तक एक वाचलं एक पाठ एक पारायण, आणि चौदा वेळा वाचलं की चौदा पारायण, एकवीस वेळा वाचलं की एकवीस पारायण. असं दुर्गा सप्तशतीचे ह्या चैत्र नवर नवरात्रात तुम्हाला पारायण करणं गरजेचंच आहे, कारण हे आपल्या कुलदेवीचा सन्मान आपण त्यांनी करतो आहे. त्यानंतर चैत्र शुद्ध प्रतिपदेस ब्रह्मध्वजारोहण म्हणजे आपण ज्याला ब्रह्मध्वजारोहण सॉरी ब्रह्मध्वजारोहण करतो म्हणजे आपण गुढी उभारतो, त्यालाच आपण ब्रह्मध्वजारोहण म्हणतो, म्हणजे आपल्या गुढी उभारण्याला ब्रह्मध्वजारोहण म्हणलं जातं. आता तुम्हाला कृ आता तुम्हाला गुढी कशी उभारायची आहे, काय करायचंय नक्की ह्या दिवशी तुम्हाला कसं कसं काय करायचं हे तुम्हाला मी साध्या पद्धतीने सांगते. सूर्योदयापूर्वी एक चांगली वेळ वेळूची काठी घेऊन त्यास तेल लावून गरम पाण्याने स्नान घालावे त्या काठीला. स्वतः तर लवकर उठाच, त्याचबरोबर बाकीची सगळी तयारी सुद्धा छानपैकी करा. या काठीस हळदी कुंकवाचे पट्टे ओढावेत, म्हणजे ती काठी आहे ना ती तशीच पांढरी शुभ्र ठेवू नका, त्याला सुद्धा तुम्ही गंध लावा. त्यानंतर त्याच्या निमुळत्या टोकावर केशरी रंगाचे वस्त्र घडी करून ठेवून त्याच्या समवेत कडुनिंबाचा पाला. आता इथे केशरी रंग जास्ती सांगितलाय कारण तो रंग खूप शुभ असतो, पण जरी नसला तर तुमच्याकडे कोणतीही काठापदराची जरीची साडी ज्यामध्ये काठपदर आहे, बघा नायलॉन पॉलिस्टर किंवा अशा साड्या घेऊ नका, जी सा जी काठापदराची जरीची भरीव साडी असते ती साडी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर त्याला चाफ्याच्या फुलांची माळ, साखरेचे कंकण म्हणजे गाठी, गाठीची माळ, या गोष्टी एका सूत्राने पक्क्या तुम्हाला बांधून त्यावर कलश लावायचा आहे. आता तो कलश लावायच्या आधी त्या कलशाला व्यवस्थित स्वच्छ करून तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे, पाच बोटं ओढायची आहेत आणि त्यानंतर त्याला एक लाल दोरा म्हणजे जो कलावा आपण म्हणतो किंवा जो लाल दोरा असतो देवाचा, तो तुम्हाला त्याच्या गळ्याभोवती बांधायचा आहे, तो मोकळा नसावा. त्यानंतर कलश, एखादे पात्र तुम्हाला कलश किंवा जो ग्लास असतो तो तुम्हाला उपडा ठेवायचा आहे, म्हणजे उलटा तो तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर त्यानंतर तुम्हाला, अ, तो कलश उलटा ठेवायचा आहे किंवा उपडा ठेवायचा. उलटा नाही म्हणणार आपण, त्याला उपडा म्हणणार आहे. ही गुढी आपल्या ग्रह प्रवेश प्रवेशासमोर म्हणजे ग्रह, गृहप्रवेश दारासमोरच तुम्हाला मांडायची आहे. कुठल्याही गॅलरीत, खिडकीत बांधू नका. दाराबाहेर तुम्हाला ध्वजारोहण, तुम्हाला कुठे ध्वजा कुठे असतो, दाराच्या बाहेर असतो, तर त्यामुळे तुम्हाला दाराच्या बाहेर ते, अ, मांडायचं आहे. उभी करावी आणि ती व्यवस्थित पक्की बांधून घ्यावी, त्याला विटेने वगैरे आधार द्यावा आणि तिथे पाटाचं एक पाट मांडावा, त्याच्या अवतीभोवती रांगोळी काढावी आणि, अ, नैवेद्यासाठी त्या रांग, अ, त्या साईडला रांगोळी काढून नैवेद्यासाठी तो पाट ठेवावा, ज्यावर तुम्ही दिवा, उदबत्ती, नैवेद्याचं ताट आणि सगळं तिथे ठेवू शकता. त्यानंतर दाराला सुद्धा त्या दिवशी तुम्हाला झेंडूच्या फुलाचं किंवा आंब्याच्या ढाळ्यांचं तोरण लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. कोणता मंत्र म्हणायचा आहे? ब्रह्मध्वज नमस्ते तू सर्वभीष्ट फलप्रदे प्राप्ते स्मि-, अ, स्मिन संवत्सरे नित्यम मृदग्रहे मंगलम कुरु. हा, हा जो, अ, मंत्र आहे हा मी तुम्हाला खाली लिहून देईल, तुम्ही नक्कीच तो म्हणू शकता. तुम्हाला फक्त तो मंत्र पूजा करताना म्हणायचा आहे. याचा अर्थ काय आहे? ब्रह्माचे प्रतीक असलेल्या ह्या ध्वजास माझा नमस्कार असो, सर्व प्रकारचे फळ मला मिळू दे. या वर्षामध्ये माझ्या घरामध्ये नित्य मंगल कार्य किंवा नित्य मंगल व्हावे अशी मी इच्छा, आ-, अपेक्षा करते. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला ओम ब्रह्मध्वजाय नमः याचा मंत्र, ह्या मंत्राचा एकदाच पठण करायचं आहे. तर एवढं जरी तुम्ही केलं ना तरीही तुमचा गुढीपाडवा पाडवा एक छान पद्धतीने साजरा होईल. याच्याबद्दलची अजून थोडी माहिती आहे ती सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला ह्या मंत्राने पंचोपचारे गुढीची पूजा करायची आहे. त्यानंतर पूजा झाल्यावर गुढी घराबाहेर उभारायची आहे. घरातील पूजा झाल्यानंतर नवीन पंचांगावरील श्री गणेशाचे पूजन तुम्हाला करायचे आहे. पंचांगात प्रारंभी दिलेले संवत्सर फल तुम्हाला वाचायचे आहे. पहिल्या पानावर जे आहे ते तुम्हाला वाचायचे आहे. पंचांग तुमच्या घरात असावं हे खरंच गरजेचं आहे, त्यामुळे तुम्हाला मी सांगते. त्यानंतर दुपारी तुम्हाला तुम्ही तो जो काही नैवेद्य तुम्ही करणार असाल त्याचा तुम्हाला नैवेद्य गुढीला दाखवायचा आहे आणि तो सर्वांनी ग्रहण करायचा आहे. त्यानंतर एखाद्या ठिकाणी ज्यांच्याकडे शेत असेल त्यांनी शेतात किंवा एखा-, एखाद्यांनी गार्डनमध्ये किंवा जिथे रिकामी जागा असेल तिथे मातीत तुम्हाला म्हणजे खड्डा करायचा आहे आणि त्यात सीता मातेचा नैवेद्य तुम्हाला तिथे अर्पण करायचा आहे. सीता मातेचा नैवेद्य म्हणजे जो काही तुम्ही नैवेद्य केलेला आहे तो तुम्हाला नैवेद्य तिथे अर्पण करायचा आहे. तर बघा, या चैत्र पाडव्याच्या दिवशी वडाच्या झाडाची तुम्हाला अजून एक म्हणजे जे तोडगा सांगतात तो सुद्धा तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मी सांगतेय.
की वडाच्या झाडाची तीन इंच लांबीची मुळी आणायची आहे. ही मुळी व रंगारी हिरडा या दोन्ही वस्तू कुटुंब प्रमुखाने आपल्या उजव्या हातात घेऊन श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे. त्यानंतर या वस्तू पाटावर ठेवून त्याची पंचोपचारे तुम्हाला पूजा करायची आहे आणि त्या सर्व वस्तू एका लाल पिशवीत भरून आपल्या घराच्या प्रवेशद्वाराच्या चौकटीच्या चौकटीला ती तिथे तुम्हाला टांगायची आहे किंवा बांधायची आहे. या उपायामुळे घरातील सर्व व्यक्तींचे आजार, बाधा व संकट दूर होतात आणि त्याचं संरक्षण सुद्धा होतं. या दिवशी कडुनिंबाचा पाला सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. फुले, हिंग, जिरे, मिरे, ओवा, गूळ यांचे मिश्रण करून ते मिश्रणाचा तुम्हाला नैवेद्य तुम्हाला गुढीला दाखवायचा आहे. कडुनिंब हे अमृतापासून उत्पन्न झालेले आहे, त्यामुळे ते जंतुनाशक, आरोग्यदायी आहे आणि त्यामुळे ह्याचं चाटण आपल्या सर्वांना, आपल्या सर्व सर्व घरातल्यांनी तो नक्कीच घ्यायचा आहे. त्याचे सेवन केल्याने तुमच्यात एक आपण म्हणतो ना की अशी शक्ती तयार होते की तुम्ही सगळं म्हणजे सगळ्या गोष्टीला व्यवस्थित जाऊ शकता, म्हणजे सगळं मॅटर करू शकता की तुम्ही तुमच्या बॉडीमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल, म्हणजे आरोग्यदायी आहे एकंदरीत. त्यानंतर त्याची नित्य अनिशापोटी जर का तुम्ही सेवन केले तर तुमचं शरीर सुदृढ निरोगी राहतं आणि अनेक रोगांवर सुद्धा तुम्ही मात करू शकता. त्यानंतर बघा, सर्व शुभ कार्यांचा मंगल मुहूर्त हा पाडवाच आहे. त्यामुळे ह्या दिवशी तुम्हाला कुठली वस्तू घ्यायची असेल, तुम्हाला काही करायचं असेल, तुम्हाला कोणतं कार्य करायचं असेल, कोणती गोष्ट असेल, तुम्ही या दिवशी नक्कीच करू शकता. या दिवशी नवीन कार्याला शुभारंभ नक्कीच करावा. एखादी तुम्ही गोष्ट ठरवली असेल तर ती ह्या दिवशी तुम्ही नक्कीच करू शकता. फक्त विवाह व मुंज या मुहूर्तावर करत नाही. विवाह व मुंज ह्या दिवशी नाही केल्या जात. बाकी कोणतेही शुभ कार्य तुम्ही करू शकता. त्यामुळे बघा, मला असं वाटतं की मी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती म्हणजे गुढीपाडवा काय आहे, कधी साजरी करायची, कडुलिंबाचं महत्त्व काय आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या, तुम्हाला सगळ्या कळाल्या असतील. तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला मला सांगा, लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्वक व्हिडिओज मी रोज तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आणि येत आहे. त्यामुळे नक्की मला सांगा व्हिडिओ कसा वाटला. परत भेटूया अजून एका छानशा व्हिडिओबरोबर, अजून एका छानशा माहितीबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. खाली श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. परत भेटू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.